राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी बुऱ्हाणनगर येथे आमदार स्वर्गवासी शिवाजी कर्डीले यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांनी माजी मंत्री स्वर्गवासी शिवाजीराव कर्डीले यांचे सुपुत्र अक्षय कर्डीले तसेच कुटुंबातील इतर सदस्यांना धीर देत त्यांचे सांत्वन केले. दरम्यान माध्यमांशी बोलताना मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी स्वर्गवासी शिवाजी कर्डीले यांच्या आठवणींना उजाळा देत असताना स्वर्गवासी कर्डीले यांच्या राजकीय, सामाजिक, कृषी व धार्मिक क्षेत्रातील अभ्यास, सर्वसामान्यांसाठी अहोरात्र झगडण्याची वृत्ती यांचा अनुभव सांगितला. अत्यंत संघर्षातून सरपंच पदापासून ते आमदार, मंत्रिपदापर्यंतचा त्यांनी प्रवास केला. त्यांच्या अचानकपणे जाण्याने जिल्ह्याची कधीही भरून न निघणारी हानी झाली आहे. या दुःखातून कर्डीले कुटुंबियांना सावरण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी, असे यावेळी मंत्री भोसले म्हणाले आहेत.
खरं म्हणजे मी ज्यावेळेला पहिल्यांदा निवडून आलो त्यावेळेला साहेब आमदार होते आणि तेव्हापासून मी माझी सुरुवात झाली तेव्हापासून मी कर्डिले साहेबांना बघत होतो, भेटायचो. आमचे विधानसभेमध्ये, अधिवेशनामध्ये, मंत्रालयामध्ये कुठं ना कुठं गाठ भेट पडायची. आणि एक एकतर अतिशय साधं स्वभाव त्यांचा होता. फार असं काही बोलणं किंवा असं स्वतःबद्दल ज्याला आपण म्हणतो ना, काही काही नेत्यांना सवय असते की स्वतःबद्दल हे करायचं, म्हणजे बडेजावीपणा जो म्हणतो, पण तसं साहेबांमध्ये अजिबात नव्हतं आणि अतिशय जमिनीवर असणारं त्यांचं नेतृत्व होतं. मध्यंतरी सुद्धा म्हणजे मी आता मंत्रिपद म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे, मध्यंतरी सुद्धा स्वतः ते माझ्याकडं इथली काही स्थानिक लोक घेऊन जैन समाजाच्या जागेबद्दलचा प्रस्ताव, की जैन समाजाला जागा काहीतरी त्यांच्या गुरूंचं काहीतरी ते स्थान महत्त्वाचं आहे म्हणून ती देण्याबद्दलचा एक प्रस्ताव आला होता. त्याच्यासाठी सगळ्यांना घेऊन ते स्वतः माझ्याकडे आले होते की खालनं प्रस्ताव आला तर हे लवकर मागून घेऊन निर्णय घ्या. आणि म्हणजे अगदी त्यांचं हे होतं की म्हणजे ते समाज आपण म्हटलं तर पैसे देऊ शकतो, पैसे आहेत, म्हटलं एक आपली पण भावना शासनाची एक असावी की आपण पैसे त्यांच्याकडनं घेतले नाहीत, त्यामुळं म्हणजे नाममात्र अतिशय ह्याच्यामध्ये ती जागा देऊन टाकावी अशी त्यांची त्यावेळेला मागणी होती. दुर्दैवानं आकस्मिक त्यांचं निधन झालं. आता कुटुंब, तालुका, जिल्हा या ह्याच्यामध्ये आहे आणि तसं अगदी सरपंच पदापासून त्यांनी कामाची वाटचाल सुरू केली होती, त्यामुळे एक अतिशय जमिनीवर असणारं त्यांचं नेतृत्व होतं. म्हणजे छोटे छोटे प्रश्न काय असतात आणि त्याचं महत्त्व काय असतं हे त्यांना नक्की चांगलं माहीत होतं. आज एक फार मोठी पोकळी आहे, फार मोठी हानी आहे आणि आज ह्याच्यातनं अक्षयांना आता बाहेर पडून पुढची वाटचाल करायची आहे. आपण सगळेजण हे सर्व कर्डीले साहेबांचे सर्व जुने सहकारी जे आहेत, तर म्हणजे त्यांना माझी विनंती राहील की आता त्यांनी खरं म्हणजे अक्षयांना सांभाळून घेऊन त्यांना जसं कर्डीले साहेबांचं नेतृत्व सरपंच पदापासून घडलं, उभं राहिलं, तसं हे नेतृत्व सुद्धा घडवण्यामध्ये आणि हे नेतृत्व सुद्धा उभं करण्यामध्ये सगळ्यात जास्त जबाबदारी जी आहे ती साहेबांच्या जुन्या कार्यकर्त्यांची आहे आणि त्यांनी त्या पद्धतीनं मार्गदर्शन करावं अशी नक्कीच अपेक्षा आहे. देवेंद्रजी आपल्या सगळ्यांच्या मागे आहेत, कुटुंबाच्या पण मागे आहेत, त्यामुळं कुठलीही शंका ठेवायचं काही कारण नाही, कारण अतिशय खंबीर नेता आपल्या सर्वांच्या मागे आहे आणि नक्कीच त्यांना सुद्धा साहेबांच्या जाण्यानं त्यांना सुद्धा धक्का बसलाय. म्हणजे पक्ष म्हणून सुद्धा ही फार मोठी हानी आज झालेली आहे. नक्कीच याच्यातनं तरी आता साहेब नसले आपल्यामध्ये, असं म्हणतात की जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला, अशी म्हण आहे आणि तेच झालेलं आहे. पण नक्कीच आपण म्हणजे सरकारच्या माध्यमातून आम्ही पण मतदारसंघाची जी कामं असतील त्यासाठी नक्कीच झुकतं माप देऊ. साहेब तर देतीलच देतील, फडणवीस साहेब त्याबद्दल विषयच नाही. पण मी माझ्या वतीनं कर्डीले साहेबांच्या स्मृतीचं अभिवादन करतो. मला थोडं ज्यावेळेला म्हणजे विधी वगैरे ह्या ह्याच्यामध्ये येता आलं नाही, पण आज आवर्जून या ठिकाणी घरी येऊन त्यांच्या प्रतिमेचं दर्शन घेतलं. थोडं दुःख झालं हे येत असताना, कारण त्यांना भेटायची सवय होती, त्यांच्या बरोबर बसायची, गप्पा मारायची सवय होती आणि आज दर्शन घ्यायला इथे यायला लागतं, हे थोडं नक्कीच मनाला हेलावून टाकणारी घटना आहे. शेवटी परमेश्वराच्या इच्छेपुढं आपलं काही नसतं. मी माझ्या वतीनं त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि अक्षय आणि त्यांच्या कुटुंबियांना या दुःखाच्या डोंगरातनं बाहेर पडण्याची ताकद परमेश्वरानं द्यावी हीच प्रार्थना करतो.
अ, साहेब, आपण आता अ, शिर्डीहून आलाय.